स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीबाबत, पेसा पदभरतीबाबत महत्त्वाची अपडेट आहे. संपूर्ण तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. छोटीशी अपडेट आहे पण महत्त्वाची, म्हणून विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थी सुद्धा कामा नये, सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे की पेसा पदभरतीबाबत मित्रांनो नऊ तारखेला ठिकाणी सुनावणी होणार होती आणि विद्यार्थी मित्रांनो सुनावणी या ठिकाणी होतसुद्धा होती. चार नंबरला मित्रांनो ठिकाणी पेसा पदभरतीच्या ठिकाणी जी केस आहे, जी याचिका मित्रांनो त्या ठिकाणी होती, पण विद्यार्थी मित्रांनो त्या दिवशी ठिकाणी सुनावणी झालीच नाही. त्यामुळे मित्रांनो त्या दिवशी सुद्धा तुमच्या ठिकाणी पेसा पदभरतीबाबत निर्णय झाला नाही. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, झेडपीची पदभरती रखडलेली आहे, प्लसमध्ये मित्रांनो इतर जे काही भरती आहे त्या ठिकाणी रखडलेलं आहे पेसा पदभरतीच्या प्रॉब्लेममुळे. जोपर्यंत मित्रांनो पेसाचा निर्णय होत नाही तोपर्यंत भरतीचा मार्ग मोकळा होणार नाही असंही सांगितलं जात आहे. पण आता विद्यार्थी मित्रांनो आचारसंहितेसुद्धा ठिकाणी चालू आहे. मग या दरम्यान मित्रांनो पेसा पदभरतीचा निर्णय झालाच पाहिजे अशी अपेक्षा होती आणि नऊ तारखेला ठिकाणी होणारसुद्धा होते, पण विद्यार्थी मित्रांनो सुनावणी झालीच नाही. आता अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो की नवीन डेट मिळाली आहे आणि ही नवीन डेट मित्रांनो काय तर तेवीस चार दोन हजार चोवीस, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो काय तर ह्याच महिन्यामध्ये तेवीस तारखेला ठिकाणी मित्रांनो सुनावणी होणार असं सांगितलेलं आहे. पण जर विद्यार्थी मित्रांनो या दिवशी तेवीस तारखेला जर ठिकाणी सुनावणी झाली तर विद्यार्थी मित्रांनो ही चांगली गोष्ट असणार आहे, कारण तुमच्या पदभरतीचा मार्ग मोकळा होऊन जाईल. आणि जर विद्यार्थी मित्रांनो तेवीस तारखेला तुमच्या ठिकाणी सुनावणी झाली तर विद्यार्थी मित्रांनो तुमचे वेळापत्र असेल किंवा मित्रांनो इतर जे काही प्रॉब्लेम आहेत पेसा पदभरतीबाबत ते सर्व ठिकाणी मोकळे होतील आणि मित्रांनो लवकरात लवकर तुमच्या ठिकाणी भरतीचा मार्ग मोकळा होईल. आता पाहावं लागणार आहे की तेवीस तारखेला सुनावणी होती की नाही. तर अपडेट हीच द्यायची होती की मित्रांनो नवीन डेट मिळाली आणि नवीन डेट आहे मित्रांनो तेवीस चार दोन हजार चोवीस या रोजी मित्रांनो तुमच्या ठिकाणी आता सुनावणी होणार आहे. तर ही महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा करतो तुम्हाला ही छोटीशी अपडेट आवडली असेल. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.